बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील भव्य मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं झालेलं आहे. भव्य मंदिरात रामलल्ला विराजमान झाल्यानंतर लाखो भाविक दर्शनासाठी येत आहेत. भगवान श्रीरामलल्ला विराजमान झाल्यानंतर अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत, जे चमत्कार असल्याचं भाविक सांगत आहेत. काही दिवसांपूर्वीच एक माकड या मंदिरात शिरलं होतं. त्यानंतर गाभाऱ्यात हे माकड जाऊन आल्यानंतर कुणालाही त्रास न देता निघून देखील गेलं. रामलल्लाची मूर्ती बनवणारे शिल्पकार अरुण योगीराज यांनी सांगितलं की मी बनवलेली मूर्ती गर्भगृहाच्या आत गेल्यावर तिचे भाव बदलले आणि डोळे देखील बोलू लागलेले आहेत. अरुण योगीराज यांनी सांगितलं की गाभाऱ्याच्या बाहेर मूर्तीची प्रतिमा वेगळी होती, परंतु जेव्हा मूर्ती गाभाऱ्यात प्रवेश करण्यात आली तेव्हा तिची आभा बदलली. मलाही ते जाणवलं. ते म्हणाले की मी गर्भगृहात माझ्यासोबत उपस्थित असलेल्या लोकांनाही सांगितलं होतं की हा दैवी चमत्कार आहे की आणखी काही, परंतु मूर्तीमध्ये बदल झालाय. आता राम मंदिरात असं काय घडलं की ज्याला लोक चमत्कार म्हणत आहेत? कारण एक पक्षी राम मंदिराच्या गर्भगृहात पोचला आणि रामलल्लाच्या मूर्तीला प्रदक्षिणा घालू लागला. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंदिराच्या गर्भगृहात आलेला हा पक्षी दुसरा कोणी नसून पक्षाचा राजा गरुड होता, जो आपल्या भगवान श्रीरामाच्या दर्शनासाठी आला होता. लोकांनी हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केलं. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. हा व्हिडिओ भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा यांनी देखील सोशल मीडियावरती शेअर केलाय. गरुडदेव भगवान श्री रामलल्लाच्या गर्भगृहाला प्रदक्षिणा घालत असल्याचं व्हिडिओत म्हटलेलं आहे.